नमस्कार मित्रांनो, Luster of educate आपल्या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वरी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर मित्रांनो, 23 नोव्हेंबर 2025 रोजी शिक्षक पात्रता परीक्षा पार पडलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानसशास्त्र विषयाची 30 प्रश्न व त्याची अंदाजित उत्तरे बघणार आहोत. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण पहिला प्रश्न बघूया, फक्त इथं आपण उत्तर बघणार आहोत. जीवन जगत असताना जे वैयक्तिक व सामाजिक अनुभव येतात त्यावरून विचार करून अनुमान काढायचे, जे शास्त्रशुद्ध असतील असे नाही, हे खालीलपैकी कोणत्या पद्धतीने घडून येते? तर आपलं पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे, पर्यंक पद्धती. दुसरा प्रश्न आहे, अवबोध ही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया घडत असताना संवेदनाचे दोन गट काही तत्वानुसार पडतात. पुढील उदाहरणांमध्ये खालीलपैकी कोणत्या तत्वाचा वापर करता येईल? उदाहरण, आकाशातील नक्षत्रांचा अभ्यास करताना सप्तर्षी, मृगशीर्ष इत्यादीच्या तारकासमूहामध्ये निरीक्षण केले जाते. याचं उत्तर आहे समीपता. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ग्रंथीतून जीवन रसायनाचा स्राव होऊन हृदयाचे स्पंदन, रक्तदाब, रक्तवाहिन्या यावर परिणाम होऊन भावनिक उद्रेकाच्या अवस्थेत या ग्रंथींचे कार्य जोमाने होते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वृक्कस्थ ग्रंथी. पुढचा प्रश्न बघा, समस्या सोडवण्याच्या क्षमतेच्या विकासाबाबत मत मांडताना कोणत्या मानसशास्त्रज्ञाने समस्यांचे व्यावहारिक समस्या व बौद्धिक समस्या असे प्रकार पडतात हे सांगून व्यावहारिक समस्येत एखादी गोष्ट प्राप्त करून घेणे व बौद्धिक समस्येत एखादी गोष्ट समजून घेणे आवश्यक असते असे मत मांडले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो रॉबर्ट स्टर्नबर्ग. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान शैशवावस्थेतील वैशिष्ट्य दर्शवत नाही? तर पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर आहे, या अवस्थेत सांघिक खेळातून सामाजिक वर्तन प्रकारचा पाया घातला जातो. हे विधान चुकीचं आहे. पुढचा प्रश्न बघा, मॅकडुगल या मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या सहज प्रवृत्तींच्या वर्गीकरणामध्ये आत्मनिष्ठ या घटकामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रवृत्तीचा समावेश होतो? तर कुतूहल हे याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघून घेऊ. शिक्षण म्हणजे प्राण्यांचे कोणत्याही प्रकारे विकास घडवून आणणारी व त्याचे अनुभव आणि परिस्थिती यांचे स्वरूप पूर्वीपेक्षा निराळे करणारी क्रिया होय. शिक्षणाची अशी व्याख्या खालीलपैकी कोणी केली? तर याचं उत्तर आहे वुडवर्थ. विस्मरणाची अनेक कारणे आहेत. मूळचा अनुभव व नवा अनुभव यांच्यात एकमेकांवर परिणाम होऊन ते एकमेकांना बाधक ठरतात. अध्ययनार्थी मराठी भाषेत वाक्याची रचना शिकल्यानंतर इंग्रजीतील वाक्यरचना शिकू लागतो तेव्हा मूळचा अनुभव नवीन येणाऱ्या अनुभवास अडथळा करतो. यालाच रिकामी जागा असे म्हणतात. तर पुरोगामी निरोधन, याला म्हणतात पुरोगामी निरोधन. जोडा लावा आलेला आहे मित्रांनो, फडके प्रकाशनमधल्या जोड्या लावा आलेला आहे बघा. त्यातलं जर तुम्ही माहिती व्यवस्थित वाचली असेल तर हे जोड्या एकदम बरोबर येतात. संयोजनवादी उपपत्तीचं उत्तर आहे थॉर्नडाईक. अभिजात अभिसंधान उपपत्तीचं उत्तर आहे पॅवलाव. साधक अभिसंधानची उपपत्ती स्किनर आणि मर्मदृष्टी उपपत्ती कोहलर. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर येईल.
विद्यार्थी नियमांचा अर्थ सांगतो, विद्यार्थी सूत्र स्पष्ट करतो, विद्यार्थी नवीन संकल्पना स्पष्ट करतो, या सर्व क्रिया खालीलपैकी कोणत्या उद्दिष्टांमध्ये अंतर्भूत आहे? तर याचं उत्तर आहे आकलन. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे संपादन मोजून त्या संपादनाची तुलना इतर विद्यार्थ्यांच्या गुणांशी व संदर्भ गटातील विद्यार्थ्यांच्या संपादनाशी करण्याच्या दृष्टीने ही कसोटी तयार केलेली असते. तर याचं उत्तर आहे प्रमाणक कसोटी. पुढचा प्रश्न बघा, अध्ययन उपपत्तीत केवळ चेतक आणि प्रतिसाद यांचा स्वतंत्रपणे विचार न करता प्रामुख्याने परिसर विचारात घेऊन भिन्न भिन्न परिसरात एकच चेतक कार्यान्वित असला तरी तो वेगवेगळे प्रतिसाद मिळवतो, असे खालीलपैकी कोणत्या उपपत्तीमध्ये मांडले आहे? तर ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये मांडले आहे. पुढचा प्रश्न बघा, रुब्रिक म्हणजे कोणत्याही बाबीचे मूल्यमापन करण्यासाठी तयार केलेला निकष आराखडा होय. खाली दिलेल्या रुब्रिकच्या वैशिष्ट्यांपैकी कोणते वैशिष्ट्य असत्य आहे? तर पर्याय क्रमांक 3, रुब्रिकमधील निकषांची व्याख्या ही स्थळ, काळ व परिस्थितीचा विचार न करता स्थिर असते. हे विधान चुकीचं आहे. बुद्धिमत्ता ही प्रत्येक व्यक्तीच्या मज्जातंतूवर व त्यांच्या परस्परांशी असलेल्या संघटनावर अवलंबून असते. कोणतेही बौद्धिक कार्य होण्यासाठी त्यांचे संघटन होणे आवश्यक असते. हे खालीलपैकी कोणत्या उपपत्तीमध्ये अंतर्भूत आहे? तर याचं उत्तर आहे थॉर्नडाईकची संख्यात्मक उपपत्ती. 75 नंबरचा प्रश्न बघा, शारीरिक दोषामुळे मतिमंदत्वाचे विविध प्रकार पडतात. खालीलपैकी कोणत्या प्रकाराचे मतिमंदत्व हे शरीरातील हार्मोनच्या अनियमित स्रावामुळे निर्माण होते? तर याचं उत्तर आहे मायक्रोसिफली. पुढचा प्रश्न बघून घेऊ. खालीलपैकी कोणत्या शैक्षणिक साधनांचा उपयोग कर्णबधिर विद्यार्थ्यांसाठी होतो? तर याचं उत्तर आहे स्फूर्ती पाट्या. पुढचा प्रश्न बघा, विद्यार्थ्यांनी विशिष्ट संबोध शिकणे व संबोधाकार घेण्यामागील विचार प्रक्रिया विकसित करणे हे कोणत्या अध्यापन प्रतिमानाचा अध्यापनीय परिणाम आहे? तर पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर आहे संबोध साध्यता प्रतिमान. दोन वस्तू अथवा अनुभवाच्या गुणधर्मातील साहचर्य संबंध प्रस्थापित होतो. एका वस्तूची आठवण झाली की दुसरीची आठवण होते. हा साहचर्याचा खालीलपैकी कोणता नियम आहे? तर याचं उत्तर आहे सान्निध्याचा नियम. पुढचा प्रश्न बघा. बघा, हे प्रश्न तुम्हाला जे फडके प्रकाशनाचं पुस्तक आहे त्यामधूनच विचारलेले आहे. सॉल्वी आणि मेयर यांनी मांडलेल्या भावनिक बुद्धिमत्तेच्या 5 सक्षमतांमधील सामाजिक कौशल्य या सक्षमतेमध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश होत नाही असं विचारलेलं आहे. तर ह्या तिन्ही म्हणजे संघर्ष व्यवस्थापन, नेतृत्व आणि संप्रेषण यांचा समावेश होतो, परंतु राजकीय भान याचा समावेश होत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा, एखादा विद्यार्थी परीक्षेत नापास होतो पण क्रिकेटमध्ये नेत्रदीपक यश मिळवतो, हे उदाहरण खालीलपैकी कोणत्या मानसिक संरक्षण यंत्रणेचे आहे? तर हे याचं उत्तर आहे प्रतिपूरण.
पुढचा प्रश्न बघा. रॉबर्ट गॅग्ने यांनी अध्ययनविषयक मानसशास्त्रातील तत्त्वे प्रस्थापित करताना अध्ययनाचे 8 प्रकार मांडून त्याचे स्तर निश्चित केले. एका स्तराचे अध्ययन झाल्याशिवाय वरच्या स्तराच्या अध्ययनाकडे जाता येत नाही. त्यानुसार संकेत अध्ययनानंतर खालीलपैकी कोणता स्तर येतो? तर याचं उत्तर आहे उद्दीपक प्रतिसाद अध्ययन. विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना विश्लेषण करणे, तत्व शोधून काढणे, त्याचे उपयोजन करणे यावर भर असेल तरच अध्ययन संक्रमण होते. हे कोणत्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये मांडले आहे? तर याचं आहे उत्तर सामान्यीकरण उपपत्ती. पुढचा प्रश्न बघून घेऊ. मुलांच्या बोधात्मक विकासाच्या बाबतीत मुलांच्या विकासातील विचार व भाषा यावर आधारित सिद्धांत पियाजे यांनी मांडून रिकामी जागा सिद्धांत रिकामी जागा यांनी मांडून बोधात्मक विकासात सामाजिक आंतरक्रियांचा मोठा वाटा असून आंतरक्रिया जशा कृतीतून तशा संभाषणातून ही घडतात असे मत मांडले. तर याचं उत्तर आहे वायगोटस्की. पुढचा प्रश्न बघा. कोणत्याही विषयाचा जो भाग शिकवायचा आहे त्याचे पृथक्करण करून ज्ञानाचे लहान लहान पायऱ्यांमध्ये विभाजन करून प्रश्न उत्तरे विचारणे हे खालीलपैकी कोणत्या अध्यापन पद्धतीत येते? तर याचं उत्तर आहे क्रमन्वित. पुढचा प्रश्न बघा. शाळेतील वर्गामध्ये श्रेष्ठ पुरुषाची चित्रे, उद्बोधक सुभाषिते, संतवचने लावून त्यांच्या कथा विद्यार्थ्यांना सांगणे इत्यादी गोष्टी खालीलपैकी कोणत्या पाठात अंतर्भूत आहे? तर याचं उत्तर आहे नीतिपर पाठात अंतर्भूत आहे. खाली अध्यापन तंत्रातील 86 नंबरचा प्रश्न. खाली अध्यापन तंत्रातील शिक्षक व्यक्ती संदर्भात काही विधाने दिली आहेत, त्यापैकी कोणते विधान असत्य आहे? तर पर्याय क्रमांक 3, विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणासंबंधी उत्साह व आवड निर्माण होण्यासाठी शिक्षकांचा स्वतःचा उत्साह गौण ठरतो. अवबोधातून सामान्य बोधाकडे, पृथक अनुभवातून असामान्य स्वरूपाकडे, विशिष्ट उदाहरणाकडून सिद्धांताकडे जाणारी ज्ञानप्रक्रियेवर आधारलेल्या हर्बर्टच्या पाठपद्धतीला रिकामी जागा विचार पद्धती असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे उद्गामी. पुढचा प्रश्न बघा. ब्लूम यांनी मांडलेल्या उद्दिष्टांच्या क्रियात्मक पातळीवरील कोणते वैशिष्ट्य संपादन करण्याची सर्वात पहिली पायरी आहे? तर अनुकरण. शेवटचे 2 प्रश्न बघून घेऊ. कथा वाचत असताना त्या कथेतील पात्रांच्या सुखदुःखाशी पूर्णपणे समरस होऊन कथेतील नायकाला भोगावे लागणारे दुःखद अनुभव आपल्या मनचक्षुपुढे उभे राहतात, अशा कल्पनांना रिकामी जागा कल्पना असे म्हणतात. तर अनुकरणात्मक कल्पना असे म्हणतात. एका वेळी किती, शेवटचा प्रश्न बघा. एका वेळी किती उद्दीपकांकडे आपल्याला अवधान देता येते किंवा अवधानाच्या एका झेपेत किती वस्तू सामावतात त्याला अवधान कक्षा असे म्हणतात. खालीलपैकी कोणते विधान अवधान कक्षेत सुसंगत नाही विचारले? तर याचं उत्तर आहे छोट्या मुलांची अवधान कक्षा जास्त असते व ते वयाबरोबर ते कमी होते. हे जे वाक्य आहे ते चुकीचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण मानसशास्त्राच्या 30 प्रश्नांची अंदाजित उत्तरे बघितली आहे. तरी तुम्हाला याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.